मिळकतीचा मालक एक आहे व त्या मिळकतीमध्ये भाडेकरू राहत आहे. त्या भाडेकरूला सरफेसी कायद्याअंतर्गत कब्जातून बेदखल करण्यापासून संरक्षण मिळण्यासाठी ती मिळकत गहाण ठेवण्यापूर्वी भाडेकरूच्या कराराचा पुरावा सिद्ध करणे आवश्यक आहे, असे माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेले आहे. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सरफेसी कायदा दोन हजार दोन अंतर्गत भाडेकरूची कायदेशीर स्थिती नेमकी काय आहे स्पष्ट करणाऱ्या एका महत्त्वाच्या निकालात माननीय सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय दिला आहे की मिळकतीच्या मालकाने गृहकर्ज घेण्यापूर्वी भाडेकरूंनी तो त्या मिळकतीमध्ये भाड्याने राहत होता याबाबत भाडेपट्टा सिद्ध न केल्यास मला बेदखल करू नये म्हणून संरक्षण मागू शकत नाहीत. हा निर्णय P N B housing finance limited विरुद्ध मनोज शहा आणि इतर सी एल पी सी क्रमांक बहात्तर अठ्ठ्याऐंशी ऑफ दोन हजार चोवीस या केसमध्ये देण्यात आला आहे. हे प्रकरण कोलकाता येथील एका व्यावसायिक मालमत्तेबाबत होते, जे मूळतः Messrs Janapriya finance and industrial investment India private limited यांच्या मालकीचे होते. एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये प्रतिवादी क्रमांक एक मनोज शहा यांनी ही मालमत्ता नोंदणीकृत नसलेले पाच वर्षाचे भाडेपट्टाद्वारे भाड्याने घेतल्याचा दावा केला होता. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये भाडेपट्टा संपला असला तरी शहा यांनी असा दावा केला की मासिक भाडेकरू म्हणून त्याचा जागेवर राहत होते. दोन हजार सात मध्ये मूळ मालकाने ही मालमत्ता प्रतिवादी क्रमांक दोन ला विकली, ज्याने दोन हजार सतरा मध्ये ती P N B housing finance limited गहाण ठेवली. कर्जदार परतफेड करण्यात कसूर केल्यामुळे मालमत्ता non performing assets N P A बनली. त्यानंतर P N B housing SARFAESI कायद्याच्या कलम तेरा दोन अंतर्गत मागणी सूचना जारी केली आणि त्यानंतर कलम चौदा चार अंतर्गत प्रतिबंधात्मक कारवाई ताबा घेतला. नंतर जिल्हा दंडा दंडाधिकारी मदतीने ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये तिचा प्रत्यक्ष ताबा देखील मिळाला. प्रतिवादी क्रमांक एक ने भाडेपट्टा हक्काचा दावा करत या कारवाईला आव्हान दिले. कलकत्ता उच्च न्यायालयात त्याची याचिका स्वीकारली आणि ताबा परत देण्याचे निर्देश दिले. त्यावर नाराज होऊन पी एन बी हाऊसिंग फायनान्सने सर्वोच्च न्यायालयात अपील केले. आता आपण सर्वोच्च न्यायालयाचे विश्लेषण आणि निष्कर्ष पाहूया.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटले आहे की गहाण ठेवलेल्या मालमत्तेवरील भाडेपट्टा दाव्याबद्दल प्रमुख तत्त्वे मांडणाऱ्या उच्च न्यायालयाचा आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाने रद्द केला. माननीय सर्वोच्च न्यायालयाने यावर भर दिला की केवळ गृहकर्ज तयार करण्यापूर्वी स्थापित केलेल्या आणि नोंदणीकृत करार, भाडे पावत्या, कर नोंदी किंवा उपयुक्त बिले यासारख्या योग्य कागदपत्रांचा पुरावा म्हणून सादर केलेल्या भाडेकरूंनाच सरफेसी कायद्याअंतर्गत बेदखल करण्यापासून संरक्षण मिळू शकते. न्यायालयाने पुढे नमूद केले की ज्या भाडेकरारावर भाडेकरी अवलंबून होता तो नोंदणीकृत नव्हता आणि गृहकर्ज तयार होण्याचे खूप आधी कालबाह्य झाला होता. मूळ मुदतीनंतर तो भाडेकरू त्या जागेमध्ये राहिला आहे किंवा दोन हजार सतरामध्ये गृहकर्ज देण्यापूर्वी तो कायदेशीर ताब्यात होता हे दर्शवणाऱ्या कोणत्याही विश्वासार्ह कागदपत्रे पुरावा प्रतिवादी देऊ शकला नाही. सादर केलेला फक्त कागदपत्रावरून असे दिसून आले की भाडे जानेवारी ते डिसेंबर दोन हजार बावीस दरम्यान भाडे नियंत्रणाकडे जमा केले होते. अपीलकर्त्याने दोन हजार एकवीस मध्ये मागणी मागणी सूचना म्हणून नोटीस दिली होती. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या मते महत्त्वाचं म्हणजे सुरक्षा हितसंबंध, सतत ताबा आणि वैध भाडेपट्टा सिद्ध करणारे स्वतंत्र कागदपत्रे सादर करणे आवश्यक होते. माननीय सर्वोच्च न्यायालयाने हा निकाल देत असताना खालील महत्त्वाच्या केसचे संदर्भ दिलेले आहे. हर्षद गोवर्धन सोडागर विरुद्ध International Assets Recovery Company Limited दोन हजार चौदा एस सी सी एक या खटल्यात सरफेसी नोटीस जारी होण्यापूर्वी नोंदणीकृत भाडेपट्टा असलेल्या भाडेकरूंना संरक्षण देण्यात आले. तथापि कागदोपत्री हक्क असलेल्या भाडेकरूंना संरक्षण मर्यादित करण्यात आले आणि स्पष्ट करण्यात आले की कर्जदारांच्या संमतीशिवाय नोटिसीनंतर भाडेपट्टे रद्दबातल आहेत. विशाल एन कलासिरिया विरुद्ध बँक ऑफ इंडिया दोन हजार सोळा एस सी सी सहाशे बहात्तर या प्रकरणात न्यायालयाने असे म्हटले की सरफेसी कायदा भाडे नियंत्रण कायदा रद्द करत नाही जिथे वैध भाडेकरू गहाणखताच्या आधीपासून असतात. तथापि या प्रकरणात न्यायालयाने स्पष्ट केले की कलासारिया फक्त तेव्हाच लागू होतो जेव्हा अशी भाडेकरू निर्विवाद, कायदेशीर आणि पुरेशी कागदपत्रे असलेले असते. बजरंग श्याम श्यामसुंदर अग्रवाल विरुद्ध सेंट्रल बॉक बँक ऑफ इंडिया दोन हजार एकोणीस नऊ एस सी सी चौऱ्याण्णव न्यायालयाने असे म्हटले निश्चित केले की जरी भाडेकरू तोंडी किंवा नोंदणीकृत नसलेल्या करारानुसार भोगवटा असल्याचा दावा करत असेल तर त्याने भाडेपावत्या, युटिलिटी पेमेंट किंवा कर रेकॉर्डसारखे भक्कम पुरावे दाखवावेत. शिवाय सरफेसीच्या कलम तेरा दोन अंतर्गत मागणी सूचनेनंतर अशा भाडेकरू देखील एक वर्षापेक्षा जास्त काळ वाढ शकत नाही. त्यांनी कोणतेही अंमलबजावणी योग्य अधिकार नाहीत.
सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की उच्च न्यायालयाने हर्षद गोवर्धन सोडगावकर अवलंबून राहत असून चूक केली आहे, जी सरफेसीच्या पूर्वी सुधारणा तरतुदीनंतर आधारित होती. दोन हजार सोळाच्या दुरुस्तीनंतर भाडेकरू कलम सतरा चार अ अंतर्गत ताबा उपायांना आव्हान देऊ शकत होते आणि कलम अठरा अंतर्गत एपीएल्यू अपिलीय मुदत मागू शकत होते, ज्यामुळे कलम दोनशे सत्तावीस अंतर्गत उच्च न्यायालयाचा हस्तक्षेप अयोग्य ठरला. भाडेकरूंचे उदासीन वर्तन. न्यायालयाच्या युक्तिवादात आणखी एक महत्त्वाचा घटक म्हणजे प्रतिवादी क्रमांक एक चे वर्तन. डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये वर्तमानपत्रामध्ये सार्वजनिक सूचना प्रकाशित झाल्या आणि मालमत्तेवर पोस्ट केल्या गेल्या असूनही ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये प्रत्यक्ष ताबा मिळेपर्यंत तो कर्ज वसुली न्यायाधिकारिणी डी आर टीकडे गेला नाही किंवा कर्जदाराला त्यांच्या भाडेपट्ट्याची माहिती दिली नाही. न्यायालयाने पुढे असे म्हटले की प्रतिवादीला ताबा परत मिळण्यासाठी भाडेपट्टा हक्काचा सक्तीचा कास्ट ऑफ आयर्न केस आवश्यक असेल, जो तेथे स्पष्टपणे अभाव होतो. तातडीने कारवाई करण्यात आणि विश्वासार्ह पुरावे प्रदान करण्यात त्यांच्या अपयशामुळे तो अशा संरक्षणासाठी अपात्र ठरला. शेवटी माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये निष्कर्ष आणि परिणाम नोंदवले आहेत की सर्वोच्च न्यायालयाने पी एन बी हाऊसिंग फायनान्सच्या अपिलाला मान्यता दिली आणि कलकत्ता उच्च न्यायालयाचा आदेश रद्द केला. प्रलंबित सिक्युरिटायझेशन अर्जाचा अंतिम निर्णय होईपर्यंत सुरक्षित मालमत्तेचा ताबा ज्यांनी कर्ज दिले आहे त्यांच्याकडेच राहील असे निर्देश दिले. डी आर टीला दोन महिन्यात हे प्रकरण निकाली काढण्यास सांगण्यात आले. हा निर्णय सरफेसी कायद्याअंतर्गत सुरक्षित कर्ज देणाऱ्यांच्या हक्कांच्या बळकटी देणारा आहे आणि भाडेकरूंना सावधानतेचे आहे की केवळ कायदेशीररित्या भाडेपट्ट्याचे करार अस्तित्वात असतील तरच भाडेकरूंना संरक्षण मिळेल. हा निर्णय भाडेकरूंनी लेखी भाडेपट्टा करणे, योग्य रेकॉर्ड ठेवणे आणि त्याचे हक्क सांगताना त्वरित कारवाई करणे आवश्यक आहे यावर भर देणारा आहे व विशेषतः जेव्हा वादातील मालमत्ता सरफेसी अंतर्गत अंमलबजावणीचे विषय बनते. कर्जदार आणि वित्तीय संस्थांसाठी ज्यांचे भाडेपट्टू दावे एकतर पोस्ट मॉर्गेज आहेत किंवा कायदेशीर नाहीत, अशा रहिवाशांकडून सुरक्षित मालमत्ता परत मिळवण्याची या निष्कर्ष निकालाची पुष्टी केली आहे. या स्पष्टतेमुळे मालमत्ता ताबा घेण्याच्या प्रक्रियेतील खटले आणि विलंब कमी होण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.